परंपरागत कला टिकवणारे बहुरूपी आजही आपल्या कलेतून समाजाला आनंद देत आहेत. मात्र महागाईच्या वाढत्या लाटेत त्यांचं जगणं अधिक कठीण झालंय. कागलमधील गैबी चौकात जंबू बहुरूपी यांनी सादर केलेल्या कलेनं नागरिकांना भारावून टाकलंय. पण त्यांच्या या संघर्षमय आयुष्याचं वास्तव वेगळंच आहे. हुपरीचे जंबू बहुरूपी गेली अनेक दशके भक्तिगीते, विनोद आणि सामाजिक संदेश नागरिकांपर्यंत पोचवत आहेत. दारोदारी फिरून आपल्या कलेचं दर्शन घडवणाऱ्या जंबू बहुरूपींच्या कलेला नागरिकांची दाद मिळतीये. पण मोबदला मात्र तुटपुंजाच असतो. महागाईच्या वाढत्या सावटामुळं फक्त कलेवर पोट चालवणं कठीण झालंय. मुलांचं शिक्षण, दवाखाना आणि घरखर्च भागवण्यासाठी त्यांना जत्रेत सापशिडी, अंकल्पीसारख्या वस्तू विकाव्या लागतात. दुहेरी मेहनत करूनही सरकारकडून कुठलीच मदत न मिळाल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. तरीही त्यांच्या गायन आणि अभिनयामुळं कागलच्या मुजावर गल्लीमध्ये काही काळासाठी वातावरण आनंदमय झालं.